नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. बेळगाव जिल्ह्यातील तंबाखूसाठी सुप्रसिद्ध असणाऱ्या निपाणी व चिक्कोडी तालुक्यातील तंबाखू पिकाच्या काढणीच्या कामाला जोरदार गती, परंतु मजुरांचा तुटवडा. चिकोडी निपाणी या दुधगंगा नदी परिसरातील ऊस पिकाची स्थिती आणि कारखानदाराकडून होणारी बळीराजाची ससेहोलपट पाहून ऊस या नगदी पिकाला पर्याय म्हणून यावर्षी या दोन्ही तालुक्यात मोठ्या प्रमाणात तंबाखूची लागवड केली गेली आहे. त्यासोबत ज्वारीची लागवड ही तोलामोलाची त्या तंबाखू पिकाएवढीच आहे. तंबाखूचे पीक व ज्वारीचे पीक अत्यंत चांगले असून आता फक्त तंबाखू काढणीला जोर आला आहे. वातावरण स्वच्छ असल्याने पावसाची शक्यता अजिबात नसल्याने आता शेतकरी तंबाखू कापणीच्या कामाला लागला असून सर्वत्र तंबाखू काढणीच्या कामाला अत्यंत जोर आला आहे. सदलगा शहर परिसरातील वडगोल, मलिकवाड, एकसंबा, ननंदी, मांजरी, सदलगा, बोरगाव, बेडकेहाळ, शेमणीवाडी, चांद शिरदवाड, जनवाड या गावातून तंबाखू काढण्याचे काम जोरदार सुरू आहे. सरासरी एकरी उत्पन्न सातशे ते एक हजार किलो याप्रमाणे होत असून तंबाखूची प्रतवारी देखील अत्यंत उत्कृष्ट पद्धतीची आहे. त्यामुळे बळीराजा सुखावला आहे. तंबाखू काढणीच्या कामाकरता मजुरांचा तुटवडा प्रकर्षाने जाणवत आहे. मजुरांची मजुरी देखील वाढवली असून ती देऊनही मजूर मात्र मिळेनात अशी स्थिती झाली आहे. एकंदरीत चिकोडी निपाणी या दोन्ही तालुक्यातील तंबाखू पिकाच्या काढणीला अत्यंत जोर आला असून अद्याप विक्रीची नोंद मात्र कोठेही झालेली दिसत नाही. चांगल्या प्रतीच्या तंबाखूला चांगला जर दर मिळाला तर मात्र पुढील वर्षासाठी ऊसाच्या पिकाचे क्षेत्र कमी होण्या होणार यात तीळ मात्र शंका नाही, असे शेतकरी वर्गातून बोलले जात आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.